25 ऑगस्ट रोजी राज्यात व राज्यांची वेगवेगळ्या ठिकाणी भाजपाकडून साजरी करण्यात येत आहे. नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून त्यांच्याकडे 25 ऑगस्ट रोजी राज्यात वराह जयंती साजरी करण्याची मागणी केली होती. यावरून मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक होत वराहला नितेश राणे यांचा चेहरा लावताना चार पुतळा पार्क चौक येथे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी नितेश राणेच्या विरोधात अनेक घोषणा देण्यात आल्या.
ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. छत्रपती शिवाजी. राजकीय डुक्कर नितेश राणेचा, राजकीय डुक्कर नितेश राणेचा.
मार खाऊ नारायण राणेच्या बैलाला, मार खाऊ नारायण राणेच्या बैलाला, डुक्कर नितेश राणेच्या, राजकीय डुक्कर नितेश राणेच्या बैलाला.
याप्रसंगी ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण यांनी नारायण राणे आणि त्यांच्या दोन पिल्लांना कायम वक्र तुळण्याची सवय आहे, असा हल्लाबोल केला.
आज शिवसेना शहर उत्तरतर्फे आम्ही नितेश राणे याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत की ज्याचा जन्म शिवसेनेत झाला, परंतु नारायण राणे त्याची दोन डुकराची पिल्लं शिवसेनेशी गद्दारी केली आहे, भाजपमध्ये गेले, काँग्रेसमध्ये, कुठल्या कुठल्या पक्षात गेले माहीत नाही, परंतु वराह जयंतीचं त्याचा काय कुठलाही संबंध नाही. यांनी जयंतीच करायचं असेल तर डुक्कर पालनमध्ये परिवार जाऊन राहिलं पाहिजे आणि त्या डुकराच्या सान्निध्यात राहून डुकराचा आशीर्वाद घेऊन काम केलं पाहिजे. ज्या नारायण राणे आणि त्याची दोन पिल्लं कालच त्याच्या कणकवलीमध्ये मटक्यावर रेड घालण्याचा प्रकार केला, परंतु मटका, दारूधंदे, जुगार अड्डे हे जे डान्सबार आहेत त्याचा तो आधुनिक बाप आहे देवेंद्र फडणवीस, त्यांच्या आशीर्वादानेच चाललेले असतात. हे नकली काम करायचं, हिंदू हिंदूमध्ये भांडण लावायचं, दलित मुस्लिम यांच्यात भांडण लावायचं, देशामध्ये अराजकता पसरवायची आणि सत्तेत राहायचं काम चालू आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं यांना डुकराच्या सानिध्यामध्ये आम्ही सोडून या परिवाराला सोडणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यांनी हा नकली नेपाळी भगवा शाल घालून फिरतो, हा हिंदुत्ववादी नसून फक्त हे बाप आहे, त्यांनी फक्त भ्रष्टाचार करणे, प्रॉपर्टी कमवणे आणि गोरगरिबांना त्रास करा असं यांचं काम आहे आणि यांचा सर्व परिवाराचा मी शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.
तसेच शिवसेनेचे महेश धाराशिवकर यांनी आज वराह जयंती आहे. हिंदू धर्मात देवाने वराहाचा अवतार घेतला होता. मात्र आधुनिक महाराष्ट्रातील कोकणात नितेश राणे नावाचा एक मंत्री आहे. तो वराह जयंती साजरी करत आहे. तो स्वतः कायम घाणीत लोळत असतो. तो जेव्हा जेव्हा तोंड उघडतो तेव्हा हिंदू मुस्लिम भांडण लावणे, राजकारणात नसलेले शब्द प्रयोग करणे वगैरे शब्दामध्ये नितेश राणे यांचा समाचार घेतला. यावेळी सोलापुरातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
सध्या महाराष्ट्राचं राजकारण बदललं आहे. कोण काय साजरी करेल हे सांगता येत नाही. चोरं आता प्रवचन द्यायला लागलेत.
आज वराह जयंती आहे. ज्याच्या तोंडातून कायम घाण बाहेर पडते, जो कायम घाणीतच लोळत असतो, असा नितेश राणे आज वराह जयंती जी देवाची आहे, हिंदू धर्मामध्ये वराह एक अवतार आहे, त्याची जयंती साजरी करायला लागला आहे, म्हणजे चोरानं कीर्तन केल्यासारखं आहे. त्यामुळं आज शिवसेना सोलापूर शहरच्या वतीनं या ठिकाणी या नितेश राणेचा, या वराहाचा निषेध करण्यात आलेला आहे. विडंबनात्मक आम्ही वराह जयंती साजरी केलेली आहे की आज चोरं जर कीर्तन करू लागले, खरं तर यांना घरी बसवायला पाहिजे, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी हे असे वराह पाळलेले आहेत की जे सारखं घाण टाकत असतात आणि घाणीत लोळत असतात. त्यामुळं अशा मंत्र्याचा निषेध करण्यासाठी शिवसेनेनं विडंबनात्मक या ठिकाणी वराह जयंती साजरी केली.